ते हे कुठला वार्ड आहे?
हे सहा नंबर वार्ड.
सहा नंबर वार्ड आहे का? काही व्यापाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. मामा, चालू आहे का पाणी मारणं? काय म्हणतंय मग?
मस्त आहे, मस्त.
मस्त आहे का? हे कपड्याचं दुकान का तुमचं?
हां.
औषधातलेच का प्रॉपर?
नाही नाही, चल बरोबर.
रोज येणं जाणं?
नाही, इथं गोडाऊन आहे ना.
इथंच इथंच राहिला म्हणजे आता औषधातलेच म्हणावं लागेल ना, गोडाऊन इथं, दुकान इथं म्हणल्यावर.
पण मतदान नाही ना आपल्याला.
मतदान नाही, पण काय झाला इथं औषधाचा विकास?
भरपूर चालू आहे, चांगला चालू आहे.
कोण केला विकास?
अभिमन्यू पवार साहेबांनी.
काय झालाय तुम्हाला तर आता तुम्ही तुमच्याकडे येतात लोक. हां
हां, ते सगळेच आपले कामं, रोडचे कामं चांगलीच आहेत. पुन्हा बस स्टँडचं काम चांगलं झालं, सगळे कामं चांगले.
नळाला पाणी येतंय का?
नळाला पाणी इथं बी मस्त आहे.
इथं बी मस्त आहे. कोण मारायला वाटते बाजू हां, कोण त्यांनी?
त्यावेळेस? त्यांनीच मारतील.
अफसर शेख की अभिमन्यू पवार?
पवार साहेब.
पवार साहेबच बाजू मारतील विकासाच्या जोरावर.
कामं करायला
काय कामं करायला?
हां, कामाच्या याच्यावरच होणार नाही.
हां, कारण स्थानिक निवडणूक आहे नाही.
बरोबर आहे.
हां,
काम ज्याचं चांगलं आहे त्याच्यावरच होणार.
म्हणजे आपण काही लोकांशी बोलणार आहोत, काही लोकांना विचारणार आहोत. मामा, तुमचं दुकान आहे का? काय म्हणतंय मग आता सध्या राजकारण काय चालू आहे?
राजकारण तर साहेब आमदार अभिमन्यू पवार साहेबाचं बरं आहे.
कारण का बरं त्यांचं?
हा विकास पुरुष आहे. विका बजेट आणून आलं आहे महाराष्ट्र शासनाकडून, विक शहरामध्ये विकास करू लागला आहे. म्हणून आमचं कौल आहे की बाबा आमदार साहेबाला सहकार्य करावं, आमदार साहेबांनी आमदार साहेबाचा माणूस निवडून यावं.
आमदार साहेबाचा माणूस यावा काय झाला विकास?
यावं.
औशाचा विकास काय झाला? तुम्ही तर म्हणताय विकास झाला.
औशाचा विकास होण्याचा मागे एक चौपदरीकरण आहे, दुसरा रस्तेचं आहे, शेतरस्तेचं आहे, माकणीचं पाणीचं व्यवस्था केलेली आहे, बस बस स्टँडचं बांधकाम झालेलं आहे, दवाखान्याचं बांधकाम चालू आहे. असे अनेक मुद्दे आहेत जे विकास झालेला आहे, चालू आहे. म्हणून आमचं मत आहे की बाबा लोकांनी अभिमन्यू पवार साहेबाला सहकार्य करावं.
करतील वाटतंय?
हो, असू लढत असणारच ना, विरोधी पक्ष बी असणारच.
कारण अफसर शेख आणि त्यांच्यात लढत आहे.
लढत असली बी तरी आमदार अभिमन्यू पवार साहेबाचं कारकिर्दी मोठी आहे, मोठी आहे.
मोठी आहे शाडो मुख्यमंत्री म्हणतात कारण ते मुख्यमंत्र्याच्या फार जवळचे आहेत, त्याचा काय झाला औशाला फायदा?
मी काय म्हणलो, हा जो विकास दिसू लागला आपल्याला शहरामध्ये तो मुख्यमंत्रीच्या निधीमधूनच होऊ लागला ना. सहकार्य त्यांचं बी आहेच ना. महाराष्ट्र शासन शा महाराष्ट्रात भाजपाची सत्ता आहे तर तालुक्यामध्ये बी नगरपालिकेमध्ये बी भाजपाची सत्ता असावं, आमचं वैयक्तिक मत आहे.
सामान्य नागरिक आहेत का कार्यकर्ते?
सामान्य नागरिक.
सामान्य नागरिक आहेत.
सामान्य नागरिक आम्ही, कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता नाही.
पाणी कधी येतंय?
पाणी येत आहे, हमेशा पाणी येतं आहे, पाण्याचं काय अडचण नाही.
स्वच्छ आहे का पाणी?
स्वच्छ पाणी आहे.
लाईट आहेत का?
हो, लाईट आहे, व्यवस्था आहे, सर्व काही आहे.
सगळं काही आहे.
सर्व काही आहे. नाल्या नाल्याचं गटारीचं बांधकामसुद्धा त्यांनी केलेलं आहे.
हां हां.
अनेक भागामध्ये त्यांनी काम केलेलं आहे.
स्वच्छता?
स्वच्छता बी पण आहे.
स्वच्छता
बघा ना, आपल्या समोर आहे रोड, आपल्या समोर आहे रोड.
समोर आहे.
रोडचे घ्या फोटो.
कोण मारल मग बाजू?
आमदार अभिमन्यू पवार.
आमदार अभिमन्यू पवार फिक्स.
फिक्स.
आपण काही लोकांना आता हे अनोळखी लोक आहेत आपले, त्यांच्या आपण बोलतोय, आपण त्यांच्याशी, काही तरुण आहेत त्यांच्याशी बोलणार. इथलेच का कार्यकर्ते नाहीत ना भाजपचे, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे?
पुण्याला गेले ते.
काय झाला औशाचा विकास?
भरपूर विकास झाला.
काय झाला?
औषध बस स्टँड झाले. आता तुम्ही येताना बघितलं असेल आपलं सरकारी रुग्णालय, ते जे मोठं शंभर खाटाचं रुग्णालय होते, रस्ता झाला, हे तिसरा टप्पा रस्ता, जे आपले लोक इथून चालत होते, चिखल हे ते याचा सामना करावा लागत होता, तो रस्ता झाला. भरपूर शेता पानंदी रस्ते झाले. औषधात भरपूर विकास झाला आहे.
अफसर शेख आणि अभिमन्यू पवार यांच्यात लढत आहे. तशी पाहिले तर आता तरुण आहात, यामध्ये आता उपमुख्यमंत्री अजित पवार आणि वर्सेस देवेंद्र फडणवीस अशी ही निवडणूक म्हणता येईल आपल्याला औशाची, कारण औशाकडे फार जणांचं लक्ष असतं.
हां हां.
काय सध्याचं
नाही नाही आता वरचं बघितलं तर हा,
नाही, इथं इथल्या तुमच्या औशाकडे फार जिल्ह्याचं लक्ष असतं किंवा मराठवाड्याचं पण लक्ष असतं?
आहे आहे, औशाकडे भरपूर लक्ष आहे आणि औशेकरांचं पण सगळीकडे लक्ष आहे. खास करून आता औषध जनता हुशार आहे, जो योग्य उमेदवार आहे त्याला शंभर टक्के विजयी करतील.
अफसर शेख की अभिमन्यू पवार?
अभिमन्यू पवार, ज्योतिताई बनसोडे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार ज्योतिताई यांना बहुमताने विजयी करतील.
मला वाटतं कार्यकर्ते
नाही नाही न्यूट्रल आहे आम्ही.
कार्यकर्ते हो का? काय झालं, काय झाला विकास?
कुठे?
विकास काय झाला औशाचा?
औशामध्ये भरपूर विकास झाला.
काय झाला भरपूर? काय
इथला रोड होता, तिसरा टप्पा जी होता, ह्याला भरपूर जणांनी विरोध केला होता. अफसर शेखनी तीन सगळ्यांनी विरोध केला होता, पण ते साहेबांनी करून काय कुठल्या पण कामामध्ये अडथळा घालणे करू देत नव्हते सगळे काम कुठल्या गोष्टीची.
का विरोध आता तुम्ही बाहेर बाहेर शहरामध्ये जात असाल, त्या मानाने औशाचा कसा विकास?
हां, औशाचा भरपूर विकास आहे. बाहेरच्या तालुक्यामध्ये पण, खेडेगावामध्ये पण भरपूर रोड वगैरे सगळे व्यवस्थित केलेले आहेत आमदार साहेबांनी.
तरुण आहेत, तरुणांना काय मिळाली संधी औषध?
भरपूर आहे, आमदार साहेब आहेत जोपर्यंत भरपूर संधी आहे, काही विषय नाही.
कार्यकर्ते तर नाहीत ना?
कार्यकर्ते म्हणजे भाजपचे का?
फिक्स नाही
नाही नाही, तसं काही नाही. हो. हॅलो,
कोण मारल बाजू बाजू कोण मारल थोडक्यात? एकच एकच मिनिट.
हा, ज्योतिताई.
ज्योतिताई. भाजप की राष्ट्रवादी?
ज्योतिताई फिक्स. भाजप.
भाजप की राष्ट्रवादी?
भाजप.
होय, तुम्ही लांब लांब पळाला, बाजू कोण मारल?
B J P ज्योतिताई.
हे म्हणाले म्हणून सगळे मित्र म्हणाले म्हणून का?
आम्हाला माहिती आहे ज्योतिताईच आहे ना.
ज्योतिताई ना.
हो, विशेष.
हां हां, विकास आहे,
विकास आहे आणि विकास पाहिजे तर ज्योतिताईच निवडून द्यावं लागेल.
होय मामा.